अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा. धुळे-सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटातील पोलीस मदत केंद्राजवळ गुरुवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास धुळ्याकडून नवापूरच्या दिशेने सनमायका घेऊन जाणारा ट्रक क्रमांक आर जे एकोणीस ए त्र्याहत्तर सदुसष्ट हा उभा होता. याचवेळी मका भरून हैदराबाद येथून जोधपूरकडे भरधाव वेगाने येणारा ट्रक क्रमांक जीजे बारा बी व्ही अडतीस सत्तावन्न याचे ब्रेक फेल झाल्यामुळे हा ट्रक उभे असलेल्या ट्रकवर जाऊन आदळला आणि पुढे शेतात चाळीस ते पन्नास फूट अंतरापर्यंत जाऊन पलटी झाला. यामुळे शेतातील पिकाचेही नुकसान झाले आहे. तसेच विजेचे खांब व तार देखील तुटून नुकसान झाले आहे. या अपघातात आमिर खान रहीम पठाण वय पस्तीस, रमजान खान पुस्सल खान पठाण वय वीस, बी के खान उस्मान खान पठाण वय तेवीस सर्व राहणार राजस्थान हे जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानद्वारे मोफत सेवा देणाऱ्या रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांनी सर्व जखमींना तात्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार करण्यात आले. कोंडाईबारी घाटात अपघाताची मालिका पुनश्च सुरू झाली असून नेहमी अपघात घडत आहेत. सदर घटनेची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. श्री न्यूजसाठी राज मेटकर, विसरवाडी.